नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आपण परत बघत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. यामध्ये आपण पहिला क्वेश्चन आहे की कोणता शब्द अरबी भाषेतून मराठीत आलेला आहे? अरबी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आपल्याला बघायचा आहे. तर यामध्ये चार ऑप्शनपैकी पहिला ऑप्शन आहे मंजूर, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे अत्तर, तिसरा ऑप्शन आहे अडकिता आणि चौथा ऑप्शन आहे दलाल. तर यामध्ये अत्तर हा जो शब्द आहे, तर अत्तर हा शब्द फारसी भाषेमधून आपण घेतलेला आहे. फारसी भाषेमधून आपण मराठी भाषेमध्ये अत्तर शब्द घेतला. त्यानंतर जो दुसरा शब्द आहे अडकिता, हा अडकिता शब्द आपण कानडी भाषेमधून मराठी भाषेमध्ये घेतलेला आहे. अडकिताचा शब्द जो आहे, अडकिता शब्द हा कानडी भाषेमधून घेतलेला आहे. त्यानंतर जो तिसरा शब्द आहे दलाल, तर दलाल शब्द हा गुजराती भाषेमधून आपण घेतलेला आहे. म्हणून यामध्ये जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे अरबी भाषेतून मराठीत आलेला जर शब्द कोणता आहे तर तो आहे मंजूर हा शब्द. मंजूर, शाहीर, मेहनत, जिल्हा, त्यानंतर मालक, त्यानंतर साहेब अशा प्रकारचे जे शब्द आहेत तर हे शब्द आपण अरबी भाषेमधून घेतलेले आहे. त्यानंतर पुढे बघा, लवकर या शब्दाची जात ओळखायची आहे. म्हणजे क्रियापद आहे का, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय किंवा यापैकी नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर यामध्ये लवकर हा जो शब्द आहे तर लवकर हा शब्द वाक्यातील क्रिया केव्हा, त्यानंतर कोठे, त्यानंतर कशी व किती प्रमाणात झाली याबद्दल जर एखादा शब्द माहिती सांगत असेल तर त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. म्हणून या ठिकाणी वाक्यातील जी क्रिया आहे तर वाक्यातील क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती प्रमाणात झालेली आहे म्हणजेच वाक्यातील क्रियेबद्दलची अधिकची माहिती सांगत आहे. क्रियापद आहे का तर नाही. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन मुख्य वाक्य किंवा एक वाक्य आणि दुसरं उपवाक्य यांना जर जोडणारं एखादा शब्द असेल तर त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. त्यामुळे याचं जे उत्तर आहे तर ते आहे क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, काहीच पक्षी उडू शकतात आणि या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. म्हणजे विशेषण ओळखायचं सांगितलेलं आहे आणि विशेषण कोणतं तर त्याला अधोरेखित केलेलं आहे काहीच. मग विशेषण बघत असताना विशेषण तीन प्रकारचे असतात, गुणविशेषण, संख्याविशेषण आणि त्यानंतर सर्वनामिक विशेषण. यामध्ये माहीत असताना आपल्याला जो शब्द दिलेला आहे काहीच, तर हा काहीच शब्द गुणविशेषण किंवा सर्वनामिक विशेषण नाही, तर तो नामाबद्दलची अधिकची माहिती देत असताना संख्येमध्ये माहिती देते, काहीच पक्षी उडू शकतात असं सांगितलेलं आहे. यामध्ये जे संख्या विशेषणाचे गणना, क्रम, आवृत्ती, पृथकत्व, अनिश्चित असे उपप्रकार आहे. म्हणून मग यामध्ये काहीच पक्षी, काहीच पक्षी म्हणजे या ठिकाणी जो घटक सांगितलेला आहे तो घटक अनिश्चित आहे, म्हणजे किती पक्षी निश्चित सांगितलेलं नाही, म्हणून अनिश्चित संख्या विशेषण. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, एक वचन ओळखायचं आहे. आता एक वचन ओळखत असताना नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणारा जो शब्द असतो त्याला वचन असे म्हणतात. मग यामध्ये एक जर घटक असेल तर तो झाला एकवचनी, अनेक असेल तर त्याला अनेकवचनी नाम म्हणणार आहे आपण. मग या ठिकाणी जर आपण समजा मळे हे नाम जर बघितलं तर मळा हा झाला एक शब्द आणि त्याचं जर आपण मळे केलं तर हे झालं अनेक वचन. म्हणजे मळे हा शब्द कसा आहे, अनेक वचनी आहे आणि आपल्याला एक वचनी शब्द बघायचा आहे. तसा दुसरा शब्द बघा, दुसरा शब्द आहे फळे. आता फळे म्हणल्याच्या नंतर फळा हा झाला एक वचन आणि याचं अनेक वचन काय आहे, फळे. तसं खिळा आहे, खिळा म्हणजे एक खिळा, एक वचन आणि त्याचं अनेक वचन खिळे. मग आपल्याला हे अनेक वचनी शब्द आहेत, तर आपल्याला एक वचनी शब्द कोणता आहे तर तळे. मग तळे हा शब्द एकवचनी आहे, त्याचं अनेक वचनी तळी होतात, म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 4. त्यानंतर गैरशिस्त हा समास कोणता? आता समासाची माहिती बघत असताना आपल्याला माहीत आहे समास चार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. अव्ययभाव असेल, तत्पुरुष समास असेल, द्वंद्व समास असेल, त्याच्यानंतर बहुव्रीही समास असेल. परंतु यामध्ये गैरशिस्त हा समास बघत असताना जर एखाद्या सामासिक शब्दाचे पहिले पद जर प्रधान असेल, मुख्य असेल तर त्यास अव्ययीभाव समास असे म्हणतात. मग अव्ययीभाव समासामधील जे पहिले पद असतं हे पहिले पद हे उपसर्गाचे असतात. मग उपसर्गाचे असल्याच्या नंतर यामध्ये काही संस्कृत उपसर्ग आहे, कोणते तर आ, त्यानंतर यथा, त्यानंतर प्रति अशा प्रकारचे संस्कृत उपसर्ग आहे. त्यानंतर काही फारसी उपसर्ग आहे. मग फारसी उपसर्ग बघत असताना फारसी उपसर्ग कोणते आहे तर ते आहे बे, त्यानंतर दर, त्यानंतर बेला, त्याच्यानंतर गैर, त्यानंतर हर, त्यानंतर बर अशा प्रकारचे शब्द आहेत. मग गैर हा उपसर्ग आहे म्हणजे पहिले पद हे प्रधान आहे आणि पहिले पद प्रधान असल्या कारणामुळं गैरशिस्त हा जो समास आहे तर तो आहे अव्ययीभाव समास.
यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, मी पेरू खातो वाक्याचा काळ कोणता? काळ बघत असताना या ठिकाणी क्रिया मी पेरू खाते म्हणजे सध्या बोलता क्षणी घडत आहे, म्हणजे बोलता क्षणी घडत असेल तर तो असतो वर्तमान काळ. होऊन गेलेला काळ असेल तर तो भूतकाळ, येणारा वेळी जर क्रिया घडणार असेल तर ती असती भविष्यकालीन क्रिया. मग यामध्ये सध्या क्रिया घडत आहे म्हणून वर्तमान काळ आणि जे क्रियापद साधे आहे म्हणून या ठिकाणी साधा वर्तमान काळ. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे बघा, खालील शब्दातील सामान्य नाम ओळखा. नामाची माहिती देत असताना सामान्य नाम, त्यानंतर विशेष नाम, त्यानंतर भाववाचक नाम असे नामाचे मुख्य प्रकार 3 आणि एकूण नामे जी आहेत तर 5 आहे. म्हणून यामध्ये आपल्याला सामान्य नाम ओळखायचं सांगितलेले. एखाद्या समूहासाठी वापरलेलं जे नाम असतं ते सामान्य नाम असतं. जर एखाद्या विशिष्ट घटकासाठी वापरलं तर ते विशेष नाम असतं आणि एखाद्या व्यक्तीचे, वस्तूचे गुण, धर्म, भाव सांगितलं तर ते भाववाचक नाम असतं. यामध्ये सामान्य नाम म्हणल्याच्या नंतर निश्चित असा घटक सांगता येणार नाही, म्हणजे निश्चित घटकासाठी ते नाम नाही, अनिश्चित घटकासाठी आहे, समूहासाठी आहे, तर ते सामान्य नाम असतं. यामध्ये माहिती देत असताना हिमालय म्हणल्याच्या नंतर हिमालय हे विशेष नाम आहे, विशिष्ट घटकाला दिलेलं नाव आहे. पर्वत आहे परंतु हिमालय पर्वत, पर्वत आहे परंतु सह्याद्रीचा पर्वत आहे. यामध्ये नदी आहे परंतु कोणती नदी आहे? सिंधू नदी आहे. परंतु डोंगर म्हणल्याच्या नंतर कोणता डोंगर निश्चित सांगता येत नाही, म्हणून डोंगर हे सामान्य नाम आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, तोंड या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. तोंड या शब्दाला समानार्थी शब्द जर कोणते असेल तर तोंड या शब्दाला समानार्थी शब्द आहे तोंड, मुख, आनन, वदन, मुखमंडल असे वेगवेगळे शब्द तोंड या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. म्हणून या ठिकाणी आनन म्हणजेच तोंड. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, कंठ दाटून येणे. कंठ दाटून येणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. आता कंठ दाटून येणे म्हणजेच काय, तर गहीवरून येणे याचं उत्तर आहे. म्हणून कंठ दाटून येणे याचा उत्तर नंबर 2 पर्याय गहीवरून येणे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आता शुद्ध शब्द ओळखत असताना शब्द आहे मणिकर्णिका. आता मणिकर्णिका म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी आपण शब्दाचा उच्चार करत असताना म त्यानंतर नी म्हणलेला आहे. मणिकर्णिका म्हणजे नचा उच्चार जो आहे सायलेंट झालेला आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी पहिली वेलांटी आहे. त्यानंतर कर नी का दुसऱ्या वेळेसही नचा उच्चार करत असताना सायलेंट झालेला आहे, म्हणून या ठिकाणी मणिकर्णिका हा जो शुद्ध शब्द आहे तर यामध्ये नला पहिली वेलांटी आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 1.
खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे, परीक्षेला भरपूर वेळेस विचारलेले आहेत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढे बघा, खालील शब्दातून भाववाचक नाम नसलेले वाक्य ओळखायचे. आता भाववाचक नाम कोणतं नाही आहे ते आपल्याला ओळखायचं आहे यामध्ये. आता भाववाचक नाव म्हणजेच काय, एखाद्या व्यक्तीला, घटकाला, समूहाला दिलेलं नाव, परंतु त्याच्या अंगी असणारा तो गुण, धर्म आणि भाव असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या गुण, धर्म, भावांना, एखाद्या घटकांच्या गुण, धर्म आणि त्याच्यामध्ये अंतर्भूत असलेला जो भाव असतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. यामध्ये भाववाचक नामांची माहिती देत असताना आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे. तर यामध्ये पहिलं बघा, औदार्य हा सद्गुण आहे. आता औदार्य हे जे नाव आहे भाववाचक नाव आहे. त्यानंतर खेळात चपळाईची आवश्यकता असते. चपळाई हे पण जे नाव आहे तर हे नाव पण काय आहे, भाववाचक नाम आहे. त्यानंतर संत कीर्तीसाठी लिहित नव्हते. मग यामध्ये कीर्ती हे पण जे नाव आहे तर हे पण नाव भाववाचक नाव आहे. परंतु 4 नंबर ऑप्शन बघा, नागपूर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी जे संत्री हे जे नाव आहे तर संत्री हे नाव भाववाचक नाव नाही, तर ते कोणतं नाव आहे, सामान्य नाम आहे. म्हणजे या ठिकाणी माहिती देत असताना सामान्य नाम, विशेष नाम का भाववाचक नाव, तर हे भाववाचक नाव नाही. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, जे साधित धातूला किंवा साधित धातूला कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असे दाखवितात त्यांना खालीलपैकी कोणते क्रियापद असे म्हणतात. कर्त्या जर एखादी क्रिया जर शक्य असेल, ती करण्याची शक्यता सामर्थ्य त्याच्या जर अंगी असेल तर त्या ठिकाणी जो कर्ता असतो, जो क्रियापद त्या घटकाकडून क्रिया करून घेतो, म्हणजे कर्त्याला ती क्रिया शक्य असते, म्हणून अशा प्रकारचं जे क्रियापद असतं त्याला शक्य क्रियापद असे म्हणतात. प्रयोजक क्रियापदामध्ये दुसऱ्याकडून क्रिया करून घेतलेली असते. अनियमित क्रियापदामध्ये आहे, नाही, नको असे धातू असतात. त्यानंतर साधित क्रियापदामध्ये क्रियापद जर आपण बघितलं तर नाम साधित, अव्यय साधित, धातू साधित असं असतं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालील विसंगत सुसंगत असलेले चारही जोड्या योग्य असलेले पर्यायी निवडा. आता पर्याय निवडत असताना विभक्ती आणि त्याचे कारकार्थ सांगितलेले आहे. आता विभक्ती आणि कारकार्थ म्हटल्याच्या नंतर यामध्ये जर प्रथमा विभक्ती असेल तर प्रथमा विभक्तीमध्ये कारकार्थ असतो कर्ता, द्वितीयामध्ये कारकार्थ आहे कर्म, त्यानंतर तृतीयामध्ये करण, चतुर्थीमध्ये संप्रदान, पंचमीमध्ये अपादान, त्यानंतर षष्टीमध्ये संबंध, त्यानंतर सप्तमीमध्ये अधिकरण आणि त्यानंतर अष्टमीच्या वेळेस आपण हाक मारतो. म्हणून या ठिकाणी माहिती देत असताना उत्तर आपण या ठिकाणी बघायचं आहे तृतीया विभक्ती. मग तृतीया विभक्ती म्हणल्याच्या नंतर करण म्हणजे एकचं किती आहे 3. त्यानंतर चतुर्थी म्हणल्याच्या नंतर चतुर्थीचं कारकार्थ आहे चतुर्थी विभक्तीचं संप्रदान, म्हणजे संप्रदान म्हणजे या ठिकाणी नंबर 1 ऑप्शन म्हणजे 3, त्यानंतर 1. त्यानंतर पंचमी म्हणल्याच्या नंतर पंचमीसाठी आहे अपादान म्हणजे 3, त्यानंतर 1, त्यानंतर 4. आणि त्यानंतर जे शेवटचं आहे सप्तमी, तर सप्तमी म्हणल्याच्या नंतर सप्तमीसाठी कारकार्थ असतो सप्तमी विभक्तीचा अधिकारानं, म्हणून या ठिकाणी योग्य जे ऑप्शन आहे तर ते हे आहे. अशा प्रकारे हे या ठिकाणी विभक्ती आणि त्यांचे कारकार्थ आहे. प्रथमामध्ये कर्ता, द्वितीयामध्ये कर्म, तृतीया करण, चतुर्थी संप्रदान, पंचमी अपादान, षष्ठी संबंध, सप्तमी अधिकरण आणि संबोधनाच्या वेळेस आपण हाक मारत असतो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, आजकाल हा शब्द कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे? आता आजकाल म्हणल्याच्या नंतर आपण जो शब्द दिलेला आहे तर त्या शब्दाच्या ऑप्शननुसार जर बघितलं तर आजकाल हा कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा शब्द आहे. परंतु कालवाचकचे 3 उपप्रकार आहे, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक, हे 3 उपप्रकार आहे. मग 3 उपप्रकार असल्याच्या नंतर या ठिकाणी जो कालदर्शकमध्ये आपल्याला शब्द कोणते असतात तर कालदर्शकमध्ये शब्द असतात आधी, त्यानंतर सध्या, त्यानंतर तूर्त, हल्ली, सांप्रत अशा प्रकारचे शब्द असतात कालदर्शक कालवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये. त्यानंतर सातत्यदर्शकमध्ये कोणते शब्द असतात तर सातत्यदर्शकमध्ये शब्द असतात नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, दिवसभर, त्यानंतर अद्यपि अशा प्रकारचे शब्द आहे. मग या ठिकाणी जो आजकाल शब्द आहे हा आजकाल शब्द हा पण सातत्यमध्येच येतो, लक्षात ठेवा. यामध्ये क्रियेमध्ये सातत्य दाखवलेलं असतं. आणि त्यानंतर जो आवृत्तीचा भाग आहे तर यामध्ये आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्ययामध्ये कोणते शब्द येतात तर क्रियेची आवृत्ती झालेली आहे, तर यामध्ये शब्द कोणते असतात तर शब्द असतात वारंवार, पुन्हा, क्षणोक्षणी अशा प्रकारचे शब्द असतात. म्हणून कालवाचकचा जो उपप्रकार आहे सातत्य, सातत्यामध्ये आजकाल हा शब्द दिला जातो. त्यानंतर पुढे बघा, पर्यायी उत्तरातून विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य शोधायचे आहे. विकल्प म्हणजे पर्याय, म्हणजे या ठिकाणी बघा दूरदर्शन शाप की वरदान, पहिलं जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी विकल्प दाखवलेले, म्हणजे दूरदर्शन शाप आहे का वरदान आहे. म्हणून विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची माहिती बघत असताना दूरदर्शन शाप की वरदान हे याचं योग्य उत्तर आहे. तर म्हणजे दूरदर्शन शाप आहे की वरदान आहे असे विकल्प आहे. किंवा अथवा वा अशा प्रकारच्या शब्दांनी दोन वाक्य जोडले तर त्याला उभयान्वयी अव्ययाचा विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. त्यानंतर पुढे बघा, छी हा शब्द केवळ प्रयोगी अव्ययाचा कोणत्या प्रकारात येते. आता छी म्हटल्याच्या नंतर आपण एखाद्या गोष्टीचा जर तिरस्कार करत असेल तर तिरस्कार दाखवण्यासाठी क्षी छी हा शब्द वापरला जातो. छी, थू, धी अशा प्रकारचे आपण शब्द वापरतो तर ते तिरस्कारदर्शक आहेत. त्यानंतर पुढे बघा, खालील वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? किती सुंदर आहे ते असे तो म्हणाला. म्हणजे या ठिकाणी किती सुंदर आहे ते, तर हे मानवी मनातील काय आहे? उद्गार आहेत. मग मानवी मनातील उद्गार या ठिकाणी दाखवलेले आहेत, म्हणून वाक्य आहे उद्गारवाचक. प्रश्न विचारलेला नाही. संकेतार्थीमध्ये जर तर शब्द असतात तसे जर तर शब्द नाही आहे. होकारार्थी स्वार्थी अशा प्रकारचं वाक्य नाही आहे. तर हे मानवी मनातील काय आहे? उद्गार आहे. त्यानंतर तिचे गाणे गाऊन झाले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. आता प्रयोग ओळखत असताना बघा काय सांगितलेलं आहे की तिचे गाणे गाऊन झाले म्हणजे गाणे गाण्याची जी क्रिया आहे तर गाणे गाण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. मग एखाद्या वाक्यातील क्रियापद सहसा झाले, झाली, झाल्या अशा प्रकारचे, झाला अशा प्रकारचे जर असेल तर त्या ठिकाणी तो प्रयोग असतो. कर्मणी प्रयोगामध्ये समापन कर्मणीचा भाग असतो. म्हणून या ठिकाणी तिचे गाणे गाऊन झाले समापन कर्मणी. गुलाबांची फुले वेगवेगळ्या रंगांची असतात ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तर या ठिकाणी बघा, दोन वाक्य जोडलेले जर असेल एखाद्या प्रधानत्वसूचक किंवा गौणत्वसूचक शब्दांनी तर त्या उभयान्वयी अव्ययानुसार आपण संयुक्त वाक्य किंवा मिश्र वाक्य ठरतो. परंतु या ठिकाणी दोन वाक्य जोडण्यासाठी कुठल्याही शब्दाचा वापर केलेला नाही. या ठिकाणी सरळ एक वाक्य आहे, म्हणून गुलाबांची फुले वेगवेगळ्या रंगांची असतात. तर या ठिकाणी हे जे वाक्य आहे तर हे वाक्य आहे केवल वाक्य. केवल वाक्यामध्ये रचना करत असताना एकच विधेय आणि एकच उद्देश असते. संयुक्त वाक्य जे असतात हे संयुक्त वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. मिश्र वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. प्रश्नार्थी वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो. या ठिकाणी केवळ वाक्य आहे. त्यानंतर गुलाबांची फुले वेगवेगळ्या रंगांची असतात, ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? त्यानंतर बघा, अरण्य पंडित हा अलंकारिक शब्दांचा अर्थ सांगायचा. तर अरण्य पंडित म्हणजेच काय? तर अरण्य पंडित म्हणजे असा व्यक्ती की नको तिथे पांडित्य दाखविणारा असं म्हटलं जातं अरण्य पंडितला. म्हणून अरण्य पंडित या अलंकारिक शब्दांचा अर्थ नको तिथे पांडित्य दाखवणे. त्यानंतर त्रिभुवन हा सामासिक शब्द कोणत्या समासाच्या प्रकारात येतो? त्रिभुवन, आता त्रिभुवन म्हणजे तीन भुवनांचा समूह आहे. यामध्ये अव्ययीभाव समासामधले पहिले पद प्रधान असते. त्यानंतर कर्मधारय समास म्हणजे कर्मधारय तत्पुरुष समास, दुसरे पद प्रधान आहे. त्यानंतर द्वंद्व समासामधले दोन्ही पद प्रधान असतात, मुख्य असतात. त्यानंतर द्विगु हा तत्पुरुषाचाच उपप्रकार आहे, म्हणजे या ठिकाणी दुसरे पद प्रधान आहे. परंतु दुसरं पद प्रधान असल्याच्या नंतर या ठिकाणी जे पहिले पद आहे हे पहिले पद संख्या जर दाखविणारे असेल तर संख्या दाखविणारे असल्यानंतर त्याला द्विगु समास असे म्हणतात. या ठिकाणी त्रिभुवन हा शब्द दिलेला आहे, हा संख्या विशेषण पूर्वपद आहे, म्हणून या ठिकाणी द्विगु समास आहेत. त्यानंतर बघा, त्याचा अर्ज फेटाळण्यात आला हे होकारार्थी वाक्य विरुद्धार्थी शब्द वापरून नकारार्थी कसे होईल असं विचारलेलं आहे. मग फेटाळण्यात आला म्हणजे फेटाळणे याच्या विरुद्धार्थी जर बघितलं तर याच्या विरुद्धार्थी होतं स्वीकारणे. मग स्वीकारणे शब्द वापरून नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. हे होकारार्थी आहे, नकारार्थी बनवायचं आहे. मग नकारार्थी बघत असताना बघा, स्वीकारणे म्हणल्याच्या नंतर त्याचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही. हे झालं होकारार्थीचं विरुद्धार्थी शब्द वापरून नकारार्थी वाक्य.